काय म्हणताय?
इकडे ना.
मम्मी मम्मी पहिले ना इथे माझा शूज फेकला आणि मी इथे शूज फेकला का मला
गाय बघ.
याने माझे शूज फेकले.
का बरं शूज फेकले?
लाईक पहिले इथे फेकला आणि इकडे चटाचट मारून बसली गाडीने.
याने फेकला पहिले.
का मारलं ग?
आणि तेव्हा मी असं काढलं मम्मी मम्मी
ती गाय किती डुबते.
त्या पोळ्या तरी घेऊन आले असे गायला घालायला.
ला मम्मी लो लो आणि आम्ही हा शूज बाजूला वर बसली गाडी.
कसे येतात घेऊन जाणार? का ग?
कारण की हा माझी मस्ती करतो.
ए बाई दोघी गाय आले. ओ बाई.
हो, ती गाय आले.
तर रोजचंच हे असं ऐकावं लागतं. रोज त्यांच्या कंप्लेंट्स एकमेकाविरुद्धात. स्कूलमध्ये रा जाताना रोज त्यांची मस्ती असते. तेजूचं स्वरूपचं अजिबात जमत नाही. असं मुलं गेले स्कूलमध्ये. तर आज हा व्हिडिओ थोडा लेट मी पोस्ट करते, कारण की एडिट झाला नव्हता माझ्याकडून हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ ना महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा आहे. तर उपवास सोडण्यासाठी मी या ठिकाणी डाळ भात याची भाजी बनवली, टोमॅटोची चटणी आणि मस्त असा तेल गुळाचा शिरा. तर ना मी लाडू बनवले होते. तर लाडूचं ना ओललेलं गव्हाचं पीठ होतं, याच्यापासून शिरा अप्रतिम होतो. तर मी या ठिकाणी गुळाचं पाणी करून घेतलं, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आणि वेलदोडा घेतला, तो थोडासा ठेचून घेतला. आणि बघा टोमॅटोची चटणी एकदम साधी बनवली होती, अजिबात शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं नव्हतं. एक ठिकाणी डाळ बनवली होती, तिकडे भात झाला होता आणि आता मग शिरा बनवायचा होता. तर ह्या शिरण्यासाठी ना भरपूर असं तेल टाकायचं आणि मंद आचेवर छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळत राहायचं. बघा म्हणजे भाजत राहायचं. तर याचं बघा असं तेल रिलीज व्हायला लागलं, म्हणजे आता तो फुलायला लागला, तर समजून घ्यायचं की आपलं पीठ हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. रवा असो किंवा पीठ असो, तर असं तेल किंवा तूप रिलीज व्हायला लागलं ना, तर तेव्हा समजून घ्यायचं की आपलं व्यवस्थित भाजलं गेलं आहे पदार्थ. तर याच्यामध्ये आता गरमागरम आपण जे गुळाचं पाणी बनवलं होतं ना ते टाकून द्यायचं आहे. तर मस्त असा लालसर कलर आला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि तो असा फुलायलासुद्धा लागला आहे. तर मी गुळाचं पाणी आधीच गरम करून घेतलं होतं, म्हणून गरमागरम गुळाचं पाणी याच्यात टाकायचं. अंदाज घेत घेत टाकायचं, कारण की मग पिठाचं बनवतो आहे ना आपण, म्हणून थोडं थोडं टाकून गाठी मोडून घ्यायच्या. शक्यतो एवढ्या गाठी होत नाही, कारण की पीठ हे आपण जाडसर दळलेलं असतं ना, म्हणून गाठी होत नाही. पण मग मी अंदाज बघत बघत टाकत होते. पण मी जेवढं पाणी बनवलं होतं ना तेवढं पूर्ण या पिठाला लागून गेलं, तेव्हाच तो असा मस्त सैलसर तयार झाला होता. आणि चवीला तर इतका भारी लागत होता ना. आता आमच्या गावामध्ये ना जेव्हा नामसप्ताह बसलेला असतो ना, तेव्हा असा हा शिरा बनवला जातो, पूर्ण गावाला जेवण असतं. तर माझे सासरे हे आवर्जून आणतात, कारण की आमच्या घरी ना सगळ्यांनाच आवडतो आणि तशी टेस्ट कोणत्याच शिराला येत नाही. जो देवासाठी प प्रसाद बनवला जातो ना त्याची टेस्ट एकदम भारी येते. तर या ठिकाणी बघा मी सर्व मिक्स करत करत सर्व पाणी टाकून देते. आता याच्यामध्ये वेलदोड्याची जी वेलदोड्याची पूड बनवली होती ती आणि काजू बदाम. वेलदोड्याची पूड मी शक्यतो असे पूर्ण वेलदोडे मिक्सरला दळून ठेवत नाही. अख्खे वेलदोडे असतात त्यांनाच मी फोडून त्याच्या बिया काढत असते, कारण की त्याचा फ्लेवर ना एकदम भारी असतो. आपण आधीच जर वेलदोड्याची पूड करून ठेवली किंवा रेडीमेड जरी मागवली ना पूड, तर त्यात एवढा खास फ्लेवर नाही उतरत मला तरी वाटतं. असं जर आपण वेलदोडे ठेचून आपण ते बनवलं ना तर त्याचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो. तर या ठिकाणी माझा शिरासुद्धा बनून गेला आहे आणि देवाला नैवेद्यासाठी मी पूर्ण ताट तयार करून घेतलं आणि देवाला नैवेद्य दाखवला.
ओ पाणी दाखवा हो.
आता जेवणं वगैरे झाल्यानंतर सर्व कामं आटपले आणि मग मी ना हे महाशिवरात्रीच्या दिवसाचे साबुदाणे उरले होते, कारण की जास्त टाकले गेले होते, मग मी एवढे काही बनवले नाही, थोडेसे साईडला काढून ठेवले होते. साधारणतः हे पावशेर एकशे होते, म्हणजे अडीचशे ग्रॅम. तर तेवढे साबुदाणे मी बाजूलाच ठेवून दिले होते आणि मग आता म्हटलं त्याचं काहीतरी करावं. तर त्यासाठी ना बघा मी पाच मोठे बटाटे होते त्याला मस्त उकडून घेतलं आणि आता याच्या ना चकल्या करूया म्हटलं. तर छान असं बटाटे किसून घेतले मी. कढईमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं, अगदी पळीभर भाजीची जी पळी असते ना तेवढंच पाणी टाकलं मी, जास्त काही टाकलं नाही. आता याच्यामध्ये साबुदाणे टाकून दिले आणि साबुदाणे ना एकदम मौसूद होते, भिजवलेच तसे होते म्हणून मग अजिबात पाण्याची व गरज लागली नाही त्याला भिजवताना. तर छान असं बघा मी साबुदाणा शिजून घेते, थोडासा ट्रान्सपरंट झाला पाहिजे, म्हणजे असं पाणीदार दिसला पाहिजे तोपर्यंत याला आपल्याला शिजवत राहायचं आहे आणि जास्त पाणी टाकायचं नाही बरं का. तर या ठिकाणी आपला साबुदाणा मस्त शिजून गेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकायचं. आता जे माझं घरातलं अवेलेबल होतं ना तेच टाकलं, कारण की अजून मिरची आणली नाही नवीन म्हणून ती काही टाकली नाही. नाही तर ना मी च या चकलींमध्ये ना थोडंसं जाडसर दळून टाकले. तर हेच चटणी टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून मी छान असं मिक्स करून द्यायचं. आणि पूर्वीच्या बायकांना ही चकल्यांना कच्च्या बनवत असायच्या, म्हणजे कच्चे साबण म्हणजे भिजलेले साबुदाणे आणि शिजवलेले बटाटे असं थोडंसं गॅसवर गरम नाही करायच्या, म्हणून त्यांच्या क चकल्यांना आतून खूप कडक बनायच्या. तर अशा पद्धतीने बनवल्यानंतर चकल्या आतून खूप पोकळ बनतात आणि एकदम खुसखुशीत लागतात. तर जे आता आपण बटाटे किसून घेतले होते ते सुद्धा टाकून द्यायचे आणि छान असं मिक्स करून द्यायचं. वाळवणीचे पदार्थ तर आता बनवायचेच आहे, आता एकेकाचा नंबर लावू. आता आधी सर्वात आधी कुरडई झाली, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. आता पापडसुद्धा करायची, त्याचीसुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. काही मटमुंगच्या वड्यासुद्धा करायच्या आहे, काही भागांमध्ये सांडगेसुद्धा म्हणतात, आमच्याकडे ना मटमुंगच्या वड्या असं म्हणतात. तर बघा मी आता याच्यासाठी ना पाडण्या चकल्या पाडण्यासाठी सोऱ्याचा वापर नाही करणार आहे, तर असं प्लास्टिकची जी आपली तेलाची पिशवी येते ना तर त्याचा मी वापर करणार आहे. तर छान असं मी एक साईडने कट करून घेतलं आणि एका साईडने छोटंसं होल करून घेतलं. आता याच्यामध्येच आपण हे सारण टाकायचं आणि मस्त अशा चकल्या पाडायच्या. अजिबात साच्याची गरज येत नाही किंवा सोऱ्याची गरज येत नाही.
पिशवीने सुद्धा छान अशा आपण चकल्या पाडू शकतो आणि चटकासुद्धा लागत नाही. एकसाथ आपण जास्त सारण भरू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल बघा, बरोबर तेवढ्याच आकाराची मस्त चकली पडते, जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही. मी आता वरतीच आली टेरेसवर आणि मस्त कडकडीत ऊनसुद्धा आहे. तर याच्यामध्येच आता चकल्या मी पाडून घेते आणि एवढा अजिबात प्रेस करायची गरज नाही, इझिली ह्या चकल्या पडतात. जसं आपण सोऱ्यामध्ये साच्यामध्ये पाडतो ना तशाच याच्या चकल्या पडतात. आणि हवा खूप होती त्या दिवशी, ऊन पण तितकंच होतं आणि हवासुद्धा जबरदस्त येत होती. तर या ठिकाणी ना सर्व चकल्या बनवून तयार झाल्या आहे. ह्या चकल्या व्हाईट दिसत आहेत कारण की ह्या ना काल महाशिवरात्र होती आणि महाशिवरात्रीला ना मी साबुदाण्याचे वडे बनवले होते, त्याचंच पीठ थोडंसं शिल्लक राहिलं होतं. मग आता काय करावं म्हणून मग मी त्याच्या अशा वड्या पाडून गोल गोल चकल्या पाडून दिल्या. थोडंसं बघा हे आहे ते म्हणजे कारण की साबुदाणा शिजलेला नाही ना म्हणून चकल्या तुटत आहे, पण मग बघू सुकून कशा लागतात. आणि हे ना कालचेच साबुदाणे शिल्लक राहिले होते, मग मी तसेच ठेवून दिले आणि थोडेसे बटाटे शिजून याच्या मस्त अशा चकल्या पाडून घेतल्या. तर आणि आज ना ऊन खूप आहे, एकदम प्रचंड ऊन आहे. मोबाईलसुद्धा एकदम तापू राहिला. आणि इथं बघा या ठिकाणी ना आपल्या कुरडयासुद्धा मस्त वाळून गेला आणि कलर तुम्ही बघू शकाल हाय तसाच व्हाईट कलर आहे ह्या रंगीत कुरडई ही सुद्धा छान आहे. आणि ही बघा व्हाईट कुरडई एकदम वातड शिजले आणि एकदम पाणीदार कुरडई आपली बनून तयार आहे. तर हिला ना मी तळून सुद्धा दाखवेल संध्याकाळी. तर हे बघा.